नमस्कार, महाराष्ट्र लोक न्यूजमध्ये आपण सर्वांचे स्वागत. पाचोरा तालुक्यातील सातगाव डोंगरी येथील जिल्हा परिषद शाळेत पारंपरिक दिंडी सोहळ्याचे मोठ्या उत्साहात आयोजन करण्यात आले होते. या दिंडी सोहळ्याचे आकर्षण म्हणजे विठ्ठल रुक्माई, संत तुकाराम, नामदेव, ज्ञानोबा, मीराबाई इत्यादी विविध वेशभूषेतील विद्यार्थ्यांनी सातगाव नगरीचे लक्ष वेधून घेतले आणि दिंडीमध्ये सर्वप्रथम पालखी टाळ वारकऱ्यांच्या वेशभूषेत असलेल्या पावली खेळणाऱ्या विद्यार्थ्यांनी विठुरायाचा गजर करत ठेका धरला. विठू नामाचे नामस्मरण करत निघालेल्या या दिंडी सोहळ्याने परिसरातील नागरिकांचे लक्ष वेधून घेतले होते. शाळेमधून निघालेली दिंडी गावातील विठ्ठल रुक्माई मंदिर या ठिकाणी विठ्ठल मंदिराजवळ विसर्जित करण्यात आली. विठ्ठल मंदिरासमोर शिक्षकांनी व विद्यार्थ्यांनी पावली खेळत सर्वांचे लक्ष वेधून घेतले. हा पालखी सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. जिल्हा परिषद शाळा सातगाव डोंगरी ही उपक्रमशील शाळा असून या शाळेमध्ये असे उपक्रम राबवले जातात. लोक न्यूजसाठी गजानन लाधे, सातगाव डोंगरी. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी लोक न्यूजला सबस्क्राईब करा. धन्यवाद.